काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ काळजी करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा येईल थांब तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळी घरातली घाण आणि समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरूची चिकू खेळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ हो द्या छोट अंतर मंतर तंतर लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तुम्ही राह या सु या तुम्ही तुम्ही मुंबईवर आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुलं होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटे दरबारात घालावे लागते घालीन बाबा पण मला निराश करू नका निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ती नीट जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश लावू अंलीश पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी बाळी किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा टिम्पल गोष्ट हाय नाही सिंपल हगे अंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको बारी <laughs> तुझा रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप झोपच येत नाही क्रिकेट ची स्वप्न करतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतोस पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईत ताई बनवून देतो जय श्री गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे बना ह्या बाळाची माऊली आणि धरा ह्याच्यावर सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ दे सटका उडून टाका खटका आणि करा माझी बाळा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदार दलंदार घेते तुला अंधार बोल रिस्की आता आणतोस का नंतर बाबा <laughs> <laughs> बोलू नको काय मी गावठी बीत नाही पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर की चलने की आवाज में तुम लोगों ने हवा ऐसी बात है जिसकी आते ही दिल की धड़कों में तेज हो जाती है हवा रुक रुक के चलने लगती है मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बसती है कि जैसे चम, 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 चम। शांता बा शांताबाई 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 रूपाची खान दिसती छान लाखात छान नजरेचा वाहन तीर कमान मारी ती चाकरा तुझा ग इकडून तिकडं मारी ती चाकरा चाकरा नकरा चाकरा नकरा चाकरा नकरा चाकरा नकरा चाकरा नकरा चाकरा शांता बाय शांता बाय शांता बाय आता शांत बाय